मित्रांनो, लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा हा ऐतिहासिक कथानक असलेला चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. अभिनेता विकी कौशलची मुख्य भूमिका असलेल्या छावा या चित्रपटाला प्रेक्षकांकडून दमदार प्रतिसाद मिळतोय. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यावर आधारित या चित्रपटाचे सर्व शोज हाऊसफुल आहेत. त्याबरोबरच लाडक्या बहिणींना छावा चित्रपट आठवडाभर मोफतही पाहता येणार आहे. सोमवारपासून ते रविवारपर्यंत लाडक्या बहिणींना सिनेमा मोफत पाहता येईल अशी घोषणा अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता Inside Storyच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, गेल्या काही काळापासून लाडक्या बहिणीसाठी सरकार अनेक योजना घोषित करत आहे. अशीच एक घोषणा छावा सिनेमा अहिल्यानगर येथील प्रत्येक सर्वसामान्य महिलेला पाहता यावा यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी चित्रपटाचे काही शोज मोफत आयोजित केले आहे. याबद्दल माहिती देताना संग्राम जगताप म्हणाले, छत्रपती संभाजी महाराजांच्या धगधगत्या इतिहासातून महिला भगिनींना प्रेरणा मिळावी यासाठी अहिल्यानगरमधील महिलांसाठी बहुचर्चित छावा चित्रपटाचे मोफत शोज आयोजित केले आहेत. तरी सर्व महिला भगिनींनी छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास नक्कीच अनुभवावा. छावा सिनेमाचे शो सतरा फेब्रुवारी पासून सोमवार ते शनिवार कॉम्प्लेक्स थिएटर कोहिनूर मॉल येथे दुपारी साडेचार वाजता आणि सिने लाईफ थिएटर नगर कॉलेज जवळ झुडिओच्या वरती अहिल्यानगर येथे दुपारी साडेतीन वाजता आयोजित करण्यात आले आहे. अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत दिली आहे. मित्रांनो, छावा चित्रपट पाहिलेला प्रत्येक प्रेक्षक पाणावलेल्या डोळ्यांनी थिएटरमधून बाहेर पडताना दिसतोय. याबरोबरच सध्या सोशल मीडियावर छावाचीच चर्चा दिसून येत आहे. विकी कौशलची मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटाने अवघ्या तीन दिवसात दमदार कमाई केली आहे. हा चित्रपट पुन्हा पुन्हा थिएटरमध्ये जाऊन बघण्याची इच्छा प्रेक्षकांनी व्यक्त केली आहे. हा चित्रपट दोन हजार पंचवीस या वर्षातील आतापर्यंतचा सर्वोत्तम कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांच्या मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटाने पहिल्याच वीकेंडला छप्परफाड कमाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार छावाने देशभरात पहिल्या वीकेंडलाच कमाईचा शंभर कोटींचा टप्पा पार केला आहे. रविवारी या चित्रपटाने अठ्ठेचाळीस पॉईंट पाच कोटी रुपयांचा गल्ला जमवला आहे. त्यामुळे आतापर्यंत या चित्रपटाची कमाई एकशे सोळा पॉईंट पाच कोटी रुपये इतकी झाली आहे. छावाने शनिवारी जगभरात त्रेपन्न कोटी रुपयांचा गल्ला जमवला आहे. त्यामुळे जगभराच्या कमाईचा आकडा हा शनिवारी शंभर कोटी पार झाला होता. निर्मात्यांकडून जाहीर करण्यात आलेल्या आकड्यानुसार विकी कौशलच्या या चित्रपटाने भारतात केवळ दोन दिवसात बहात्तर पॉईंट चाळीस कोटी रुपये कमावले आहेत. शंभर कोटींचा टप्पा पार करणारा छावा हा विकी कौशलच्या करिअरमधील सहावा आणि रश्मिका मंदानाच्या करिअरमधील आठवा चित्रपट ठरला आहे. या चित्रपटाने विकी कौशलच्या आधीच्या सॅम बहादूर या चित्रपटाचा कमाईचा आकडा पार केला असून येत्या काही दिवसात राजीचाही विक्रम सोडणार असल्याचं स्पष्ट होत आहे. क्लायमॅक्स सीन पाहिल्यानंतर अक्षरशः पाणवलेल्या डोळ्यांनी प्रेक्षक थिएटर बाहेर येताना दिसतायत. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य या चित्रपटाच्या माध्यमातून जगभरात पोहोचवलं जात आहे. मराठ्यांचा धगधगता ज्वलंत इतिहास आजवर दडपला गेला, जाणून बुजून बदलला गेला. त्यात शंभूराजांसारखे खरे धर्मवीर होरपळले गेले. तो इतिहास तितक्याच भव्यतेने पडद्यावर लक्ष्मण उतेकर यांनी मांडला आहे. विकी कौशलने छावा साकारताना प्राण ओतलेत, तीच अवस्था अक्षय खन्ना औरंगजेब साकारताना निशब्द. ए आर रहमानचं संगीत सोडल्यास चित्रपटाने कहर केलाय. मराठी कलाकार संतोष जुवेकरचे काम पाहून अक्षरशः चेव चढतो. नकळत हाताच्या मुठी आवळल्या जातात, दात ओठ चावले जातात. इतका जबरदस्त परिणाम साधतो छावा हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये गर्दी केली आहे. अगदी पहिल्या दिवसापासूनच या चित्रपटाचे सर्व शोज हाऊसफुल आहेत. अवघ्या दोन दिवसात या चित्रपटाने कमाईचा शंभर कोटींचा टप्पा पार केला आहे. या चित्रपटात विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्या मुख्य भूमिका आहेत. तेव्हा मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत छावा पाहिला नसेल तर छावा चित्रपट ओ टी टीवर येण्याची वाट बघू नका. चित्रपटगृहातच जाऊन नक्की बघा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.